हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवत आहोत मटकीची भाजी. त्यासाठी ते कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत. इथे मोहरी आणि जिरे टाकून घेतले आहे. दोन्ही छान प्रकारे हलवून तडतडू घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत, जेणेकरून कढीपत्त्याची चव भाजीत उतरेल. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. तो कांदा सोनेरी रंग येऊपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये नंतर हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आपण हळद घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे. हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता मोड आलेली मटकी टाकून घेऊयात. इथे पाहू शकतात आप मोड आलेली मटकी टाकून घेतलेली आहे. नंतर ते मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे. मिश्रण एकजीव केल्यानंतर त्यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. इथे आपण कोथिंबीर घालून घेऊयात, जेणेकरून भाजीत त्याची चव उतरेल आणि भाजी अधिकच चांगली लागेल. त्यामध्ये आपण आता पाणी ॲड करूयात. इथे आम्ही 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते मिश्रण परत एकदा छान हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिश्रण परत एकजीव करून घेऊयात. त्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. आणि आता हे मिश्रण आपण 10 ते 15 मिनटं शिजण्यासाठी ठेवणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर एक 5 मिनिटं आता उकळी आलेली आहे. ही भाजी तयार आहे. तर या मग तुम्ही पण खायला आणि कमेंट करून नक्की सांगा आमची भाजी कशी झाली आहे. Bye bye.